Hello friends, Suhani's kitchen बघणाऱ्या माझ्या सगळ्या खवय्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत आमरस. आता तुम्ही म्हणाल आमरस ही काही दाखवायची रेसिपी आहे का? प्रत्येक घरात पिढ्यानपिढ्या चालत आलेला हा पदार्थ आहे आणि त्यात काय आहे विशेष दाखवण्यासारखं? तर आमरसाची प्रत्येक घराची ही एक विशेष रेसिपी असते, विशिष्ट पद्धत असते, तशीच माझी सुद्धा आहे. मिक्सर, चाळणी, गाळणी, पुरणयंत्र काहीही न वापरता कमीत कमी आंब्यांचा भरपूर आणि दाटसर रस कसा करायचा ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. रस बाधू नये, काळा पडू नये म्हणून विशेष टिप्स सुद्धा सांगितलेल्या आहेत. आणि ही काही काल परवाची रेसिपी नाहीये बरं, फार जुनी आजी पणजीच्या काळापासूनची पद्धत आहे जी सध्या विस्मृतीत गेलेली आहे, म्हणून पुन्हा एकदा त्या पद्धतीला उजाळा द्यायचा माझ्याकडनं मी प्रयत्न केलेला आहे. चला तर मग जाऊया माझ्या किचनमध्ये आणि बघूया याची साहित्य आणि कृती. आमरस करण्यासाठी इथं मी सहा देवगड हापूस आंबे घेतलेले आहेत. आंबे चांगले तयार आहेत आणि हे असे सुरकुत्या पडलेले आहेत. पातळ सालीचे हे असे आंबे फार गोड असतात. तुमच्या भागात जो आंबा सहज उपलब्ध असेल, तुम्हाला आवडत असेल तो कुठलाही आंबा तुम्ही घेतलात तरीही चालेल. रस करण्यापूर्वी एखाद्या मोठ्या पातेल्यात, तसराळ्यात किंवा भांड्यात भरपूर पाणी भरून आंबे त्यात तासभर भिजत घालायचे आहेत, म्हणजे त्यातली हीट खूप कमी होते असं माझी पणजी आजी नेहमी सांगायची. तास दीड तासानंतर हे आंबे पाण्यातून काढून एखाद्या कॉटनच्या कापडाने किंवा टर्किश टॉवेलने कोरडे करून घ्यायचे आहेत. आता अगदी नीट बघा हं, आपल्याला हे आंबे मऊ करून घ्यायचे आहेत. तर हे वर जे दिसतंय तो देठाचा भाग आहे, आपण खालून सुरुवात करायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्यानुसार खालपासून सुरुवात करत आंब्यावर हलका हलका दाब देत वरपर्यंत आंबा मऊ करत यायचं आहे. हा देठाकडून जो चीक निघालेला आहे हा चीक आपल्याला बाधतो. विशेषतः वयात येणाऱ्या मुलामुलींना हा चीक पोटात गेला तर चेहऱ्यावर पिंपल्स येतात. यावर असा बोटाने प्रेशर देऊन हा चीक काढून घ्यावा. आंबा असा सगळीकडून मऊ करून घेतला की आतला गर सुद्धा छान मऊ मोकळा होतो. आंब्यावर जो चीक पसरलेला आहे तो कापडाने किंवा पाण्याने हलकेच पुसून घ्या आणि आपला हा आंबा मऊ करून झालेला आहे. मी तुम्हाला अजून एक आंबा मऊ करून दाखवते. पूर्वी ना मिक्सर होते ना चाळण्या, त्यावेळेस आपल्या आजा पणज्या या अशाच पद्धतीने आमरस करायच्या. पण आता मात्र ही पद्धत विस्मृतीत गेल्याचं जाणवतं. मी मिक्सरमधून आणि चाळणीवर गाळून दोन्हीही पद्धतीने आमरस करून पाहिलेला आहे. तसा केलेला आमरस मला चिकट मेणचट वाटतो. अर्थात हे माझं वैयक्तिक मत आहे, यात कोणालाही नावं ठेवण्याचा अजिबात हेतू नाही. आणि अशा पद्धतीने मी सगळे आंबे मऊ करून घेतलेले आहेत. आता इथे एक मोठं पसरट भांडं घेतलेलं आहे, त्यात आपण आंब्याचा रस जमा करायचा आहे. कसा तो बघा. हा वरचा देठ काढलेला आहे आणि मऊ केलेला आंबा बाउलमध्ये पिळून घ्यायचा आहे. हे पहा किती छान मस्त घट्ट रस पडतोय. दाब देऊन सालीचा पूर्ण गर काढून घ्यायचा आहे. कोय सुद्धा आपण या बाउलमध्ये जमा केलेली आहे. एका लहानशा आंब्याचा भरपूर गर जमा झालेला आहे. आता उरलेले सगळे आंबे असेच पिळून घ्यायचे आहेत. सहाच्या सहा आंब्यांचा गर आपण बाउलमध्ये मोकळा केलेला आहे आणि आता एक एक करून सगळ्या कोयींवरून अशा पद्धतीने गर काढून घ्यायचा आहे. आमरस करण्यापूर्वी हात स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, हे आपल्या सुगरण मित्रमैत्रिणींना सांगायची काहीच आवश्यकता नाही.
कारण तेवढे तर आपण सगळे सुज्ञ आहोतच ना. सगळ्या आंब्यांमधून गर काढून झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता किती भरपूर गर जमा झालेला आहे आणि शिवाय तो अतिशय घट्टही आहे. आता आणखीन एक ट्रिक दाखवते. हा असा एक टोकेरी कडा असलेला चमचा घ्यायचा आहे आणि ही जी साल आहे ती अशी मधून फाडायची आहे आणि या चमच्याने त्या सालीवरचा गरसुद्धा काढून घ्यायचा आहे आणि साल अशी स्वच्छ नितळ करून सोडायची आहे. अगदी एक कणही गर वाया घालवायचा नाही. आणि हे काम जर तुम्हाला खूप क्लिष्ट वाटत असेल तर या साली मुलांना चाटून खायला द्या. मुलं अगदी सालीचा कण अन कण गर वसूल करतील. गर काढल्यानंतर या मागे उरलेल्या साली आणि कोया पहा, अगदी एक कण सुद्धा गर आपण वाया घालवलेला नाही. मस्त घट्ट गुठळीवाला कणीदार आमरस तयार आहे. आता या रसात घालायचं आहे दोन चिमूट मीठ. मिठामुळे रसाचा गोडवा खुलून येतो आणि रस लवकर काळा पडत नाही. ही चार चमचे साखर आहे, पण मी यातली तीन चमचे साखर घालणार आहे. हा सीझनचा पहिला आंबा आहे, थोडा लवकर आलेला आहे म्हणून किंचित आंबट आहे, त्यामुळे थोडी साखर घालावी लागते. तुमच्याकडचा आंबा छान मधुर असेल तर साखर घालायची अजिबात आवश्यकता नाही. साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करा. सगळं हलकेच मिक्स करून घेऊया. आणि आता यात घालणार आहे पाव टीस्पून काळी मिरी पावडर. ही अगदी बारीक कुटलेली आहे. मिरपूड घातल्यामुळे आमरस बाधत नाही, हीट होत नाही आणि भरपूर खाल्ला गेला तरीही पोट बिघडत नाही. आजीच्या बटव्यातला उपाय आहे हा, त्यामुळे नक्की ट्राय करून बघा. आता रवीने किंवा बलून व्हिस्कने आमरस चांगला घोटून घ्या, म्हणजे तो एकसंध होईल आणि समजा एखादी मोठी गुठळी राहिली असेल तर ती सुद्धा फुटेल आणि आपला मस्त दाटसर गुठळीवाला कणीदार आमरस तयार आहे. आंब्याच्या सीझनमध्ये आपल्याकडे बऱ्याच वेळा आमरस होतो, तेव्हा एकदा अशा पद्धतीने सुद्धा आमरस करून बघा. आणि तुमच्याकडे तुमची आजी पण असाच आमरस करत होती का, तुम्ही पाहिलं आहे का, हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणखीन एक, आमच्याकडे आमरस खाताना वरून चमचाभर तूप घ्यायची पद्धत सुद्धा आहे बरं का. सो फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला तर त्याला भरपूर प्रमाणात लाईक आणि शेअर करा आणि अशाच इनोव्हेटिव्ह रेसिपीज बघण्यासाठी Suhani's Kitchenला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एका नवीन रेसिपीसह, पण तोपर्यंत बाय बाय.